नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. निकालामध्ये झाला गोंधळ, अर्ज केलेला नाही तरी देखील निवड यादीमध्ये नाव. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमीच ट्रू आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर सहायकचा result जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. निवड यादीमध्ये गोंधळ झालेला आहे. kar sahayak पदासाठी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नसतानाही त्या विद्यार्थ्याचे नाव निवड यादीमध्ये दिसत आहे. बघा, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. अर्ज केलेला नसतानाही निवड यादीत झळकले नाव. kar sahayak पदासाठी अर्ज केलेला नाही तरी देखील मुख्य परीक्षेच्या निवड यादीत उमेदवारांचे नाव प्रसिद्ध झाल्याचा प्रकार समोर आला आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या या गलथान कारणामुळे अनेक उमेदवारांना फटका बसण्याची शक्यता आहे. आयोगाने ही चूक दुरुस्त करून नव्याने निकाल लावावा अशी मागणी उमेदवार करत आहे. राज्य लोकसेवा आयोगातर्फे गतवर्षी अंदाजपत्रित गट क संवर्गाच्या तब्बल 7,500 पदांसाठी जम्बो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यासाठी आयोगाने एप्रिल 2023मध्ये पूर्वपरीक्षा घेऊन त्यात उत्तीर्ण उमेदवारांची मुख्य परीक्षा 17 डिसेंबरला घेतली होती. यामध्ये लिपिक संवर्गासाठी 7035, कर सहायकसाठी 468, तांत्रिक सहाय्यक 1 आणि राज्य उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षकसाठी 6 जागा होत्या. यापैकी दुय्यम निरीक्षक आणि तांत्रिक सहाय्यक पदांचे निकाल यापूर्वी लागले होते. सोमवारी kar sahayak पदासाठी निकाल जाहीर होताना ज्या उमेदवारांनी kar sahayak पदासाठी अर्जच केलेला नाही अशा उमेदवाराची नावे निवड यादीत झळकली. याआधी असा प्रकार पोलीस उपनिरीक्षक पदासाठी 2022मध्ये झालेल्या पूर्वपरीक्षा निकालात झालेला असून त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक पदासाठी पात्र नसलेले खेळाडू उमेदवार पात्र करण्यात आले होते. आता सुद्धा आयोगाने सुधारित निकाल प्रसिद्ध करण्याची उमेदवारांनी मागणी केली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरलेला नाही अशा विद्यार्थ्यांची नावे निवड यादीत दिसत आहे. आयोगाने निकाल दुरुस्त करून सुधारित निकाल जाहीर करावा अशी मागणी उमेदवारांनी केलेली आहे. आयोगामार्फत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.